शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी? 5 महिन्यांपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताच मिळालेला नाही. नमो शेतकरी निधीचा शेतकऱ्यांनी ओढ लागली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. त्याचे 3 हप्ते आतापर्यंत देण्यात आले. मात्र जूनमध्ये पेरणीसाठी राज्याचा हप्ता मिळेल अशी आशा होती. मात्र 5 महिने उलटले तरी सुद्धा हप्ता मिळालेला नाही.
की 18वा हप्ता केंद्राचा आणि 5वा हप्ता राज्याचा. आधार लिंक अकाउंट जर पूर्ण झालेला असेल आणि तो पात्र लाभार्थी असेल तर त्याला लाभ लवकरात लवकर देण्याच्या संदर्भात हा कृषी विभाग केंद्र सरकारच्या संपर्कात राहून कारवाई करणार आहे. लाभार्थी जे आहेत, पात्र लाभार्थी, एकही पात्र लाभार्थी या दोन्ही योजना ज्या महत्वाकांक्षी आहेत, जे की वर्षाला 12,000 रुपये या दोन योजनेतून शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतात, ती महत्वाकांक्षी पात्र लाभार्थी कुठलाही राहणार नाही की 18वा हप्ता केंद्राचा आणि 5वा हप्ता राज्याचा.